अतिवृष्टी मदतीच्या पैशांचं कटिंग करू नका, sanjay_kaka_patil यांची जिल्हा बँकेकडे मागणी. सांगली जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी मदत म्हणून मंजूर झालेले पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावेत. जुन्या कोणत्याही कर्ज वसुलीसाठी किंवा थकीत बाकीसाठी हे पैसे कापून कटिंग करून घेऊ नयेत, अशी कळवळीची मागणी माजी खासदार sanjay_kaka_patil यांनी केली. सध्या शेतकरी प्रचंड अडचणीत आहे, त्यांची आणखी परीक्षा पाहू नका असं आवाहन त्यांनी केलं. माजी खासदार sanjay_kaka_patil यांनी आज सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे कार्यकारी संचालक शिवाजीराव वाघ यांची बँकेत भेट घेऊन या विषयावर सविस्तर चर्चा केली आणि आपली मागणी त्यांच्या निदर्शनास आणून दिली. बँक खात्यात पैसे जमा, पण वसुलीची भीती. जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं होतं. या नुकसानीची भरपाई तातडीने मिळावी यासाठी माजी खासदार sanjay_kaka_patil यांनी रस्त्यावर उतरून चक्काजाम आंदोलन केलं होतं. तसेच पंचनाम्यासाठी गावोगावी जाऊन पाठपुरावा केला होता. त्यांच्या या लढ्याला यश मिळालं असून संबंधित विभागानं सांगली जिल्ह्यासाठी एकशे त्रेचाळीस कोटी रुपये मंजूर केले. या मदतीचे पैसे जिल्हा मध्यवर्ती बँकेत जमा होण्यास सुरुवात झाली. मात्र दुसऱ्या बाजूला बँकांनी शेतकऱ्यांचे मदतीचे पैसे त्यांना न देता त्यांच्या इतर थकीत बाकीसाठी जमा करून घ्यायला सुरुवात केल्याच्या तक्रारी शेतकऱ्यांकडून येत आहेत. याच पार्श्वभूमीवर sanjay_kaka_patil यांनी कार्यकारी संचालक शिवाजीराव वाघ यांची भेट घेऊन या प्रकाराला तीव्र विरोध दर्शवला. त्यांनी वाघ साहेब यांना सदर बाब निदर्शनास आणून देत मदतीच्या पैशांचं कटिंग न करण्याची मागणी केली. उद्या राजू शेट्टींसोबत पुन्हा भेट. शेतकऱ्यांच्या या गंभीर प्रश्नावर चर्चा करण्यासाठी उद्या शुक्रवारी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांच्यासह sanjay_kaka_patil पुन्हा एकदा जिल्हा मध्यवर्ती बँकेत जाऊन अधिकाऱ्यांची भेट घेणार आहेत. या भेटीत शेतकऱ्यांना मदत मिळण्याबाबतीतील अडचणींवर तोडगा काढण्याची शक्यता आहे. विशेष प्रतिनिधी सांगली.